भाषिक वाद पुन्हा पुन्हा उफाळून येत आहेत. पनवेलमध्ये आता नवं प्रकरण समोर येत आहे. परप्रांतीय दाम्पत्याची मराठी महिलेला मारहाण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मराठी महिलेनं या प्रकरणी मनसेकडे न्याय मागण्यासाठी धाव घेतली. प्रकरण पनवेल रेल्वे स्थानक परिसरात घडल्याचं समजतंय. परप्रांतीय नागरिकांनी महाराष्ट्रात दादागिरी वाढवत नेली आहे असं यामुळे समोर येत आहे. या प्रकरणामध्ये आम्ही आमच्या प्रतिनिधीशी लवकरच संपर्क स्थापित करतोय. दरम्यान हिंदीतच बोला असा आग्रह करत एका मराठी महिलेवर दादागिरी करण्यात आली. पनवेल रेल्वे स्थानक परिसरामध्ये हा प्रकार घडला आहे. राधिका राजेश सावंत असं या महिलेचं नाव आहे आणि जेव्हा हिंदीत बोलण्याचा आग्रह तिनं नाकारला तेव्हा तिला मारहाण झाली असा तक्रारीतला तपशील समोर आलाय. या महिलेनं आपली तक्रार घेऊन मनसेकडे धाव घेतली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे जाऊन न्याय मागण्याचा प्रयत्न केला. आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर आपल्यासोबत या निमित्तानं जोडले जात आहेत. काही तांत्रिक कारणांमुळे साहिल रेळेकर यांच्याशी संपर्क होत नाहीये. तो संपर्क होताच आपण परत या बातमीवर येऊ. साहिल रेळेकर जोडले गेलेले आहेत, आमचे प्रतिनिधी आहेत पनवेल भागातून. आपल्यासाठी तपशिलातला अधिक महत्त्वाचा मुद्दा ते आपल्या समोर आणतील. साहिल, आवाज येतोय? नमस्कार.
सर नमस्कार.
या संपूर्ण प्रकरणामध्ये मनसेनं उडी घेतल्यानंतर काय घडलं?
सर निश्चितच एक बाब म्हणावी लागेल, एक खेदजनक बाब आहे. आज महाराष्ट्रात आपण ठिकठिकाणी पाहतोय मराठी भाषिकांना हिंदीमध्ये बोलावं यासाठी अनेक ठिकाणी बळजबरी केली जाते, अनेक ठिकाणी वाद वाद पेटतायत. काही दिवसांपूर्वी ही घटना भिवंडीमध्ये घडली, त्यानंतर रायगडच्या पेणमध्ये देखील अशाच पद्धतीची घटना घडली. एका भाजीवाल्या महिलेला स्त्रियांना हिंदीमध्ये बोला असं विधान करण्यात आलं होतं. त्यानंतर आज पनवेल रेल्वे स्थानकामध्ये एका महिलेला रघु गुप्ता आणि त्याच्या बायकोने या दोघांनी मिळून मारहाण केलेली आहे. या या घटनेला निश्चितच एक प्रकारे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. मनसेने या प्रकरणामध्ये उडी घेतलेली.
साहिल साहिल मारहाण मारहाण करणारी मंडळी कोण आहेत आणि त्यांच्या विरोधात पोलीस कारवाई झाली आहे का?
निश्चितच राधिका सावंत असं या महिलेचं नाव आहे जिला मारहाण झालेली आहे. तर या महिलेला रघु गुप्ता आणि त्याची बायको या दोघांनी मिळून मारहाण केलेली आहे. या घटनेनंतर पोलिसांमध्ये या कुटुंबाने धाव घेतलेली आहे. या घटनेचा तपास पोलिसांकडून केला जात आहे.
ठीक,
मात्र या अधिकची जी काही अपडेट आहे पोलिसांकडून निश्चितच मिळाल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचवत राहील सर.
धन्यवाद साहिल, आपण या प्रकरणावर लक्ष ठेवून राहा.